माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना था याची पूर्ण माहिती मिळालेली आहे पण ज्या नतद असताना फिरू नये राजकीय हेतूने प्रेरित होऊन म्हणा किंवा विक्षित भावनेने किंवा विकृतीने हे जे कृत्य केलेलं आहे ते क्षम्य क्षमा करणारं नाही आहे मासाहेब म्हणजे आमच्या शिवसैनिकांची संपूर्ण महाराष्ट्राच्या आदरणीय स्थान असलेल्या महासाहेब आहेत त्यामुळे महासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना करण्याचं धारिष्ट ज्या नाथाळाने ज्या विकृतीने केलेलं आहे त्याचा बंदोबस्त पोलिसांनी ताबडतोब करण्याची आवश्यकता आहे आणि जर पोलिसांनी यांनी पोलिसांनी आता शोध घेतला नाही है। त्याला शोधून काढायला आमचे शिवसैनिकसुद्धा तेवढ्याच कार्यक्षम आहेतच पण अशा भविष्यामध्ये अशा पद्धतीची जर विकृती जर कोणामध्ये निर्माण होत असेल तर ती ठेचून काढण्याची जबाबदारी सुद्धा आमच्या शिवसैनिकांमध्ये महिला आघाडीमध्ये आहे से दाखल होते। सजर मदे दादर सारख्या ठिकाणी शिवाजी पार्कच्या ठिकाणी महासाहेबांच्या प्रतिमा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी सर्व सी सी टी व्ही आणि बाकीच्या सगळ्या व्यवस्था असताना सुद्धा खरं म्हणजे जो कोण माथेतू असेल किंवा नालायक माणूस असेल त्याला एका तासाच्या आत पोलिसांनी पकडण्याची आवश्यकता आहे एवढे वेळ लागतात कमाने त्यामुळे राजसाहेबांनी जो इशारा दिलेला आहे तो योग्यच आहे पोलिसांनी त्याची गांभीर्याने दखल घ्यावी पण जर तुम्हाला सुद्धा एवढ्या तासात दोन तासात हा जर पकडू शकत नसाल तर तुमची कार्यक्षमता काय आहे त्याच्यावर आम्हाला शंका येते उद्धव ठाकरे इथे भेट देणार आहेत राज ठाकरे आदित्य ठाकरे कळू आम्ही तुम्हाला धन्यवाद ज्या पद्धतीने मासाहेबांच्या प्रतिमेवर लाल कलर फेकला गेला त्याचा थेट संबंध सिंदूर या म्हणजे माझं कुंकू माझं सिंदूर हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आवाहनानंतर केवळ मुंबईने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशातल्या अनेक राज्यांमध्ये ह्या आव्हानाचं स्वागत केलं गेलं आणि अगदी थेट दिल्लीपासून जम्मू काश्मीरपर्यंत इकडे तेलंगणा असेल गुजरात राजस्थान मध्य प्रदेश भोपाळ पंजाब कर्नाटक आंध्र या सगळ्या राज्यांमध्ये माझं कुंकू माझं सिंदूर हे अभियान यशस्वी झालं आणि त्यामुळे साहजिकच ज्यांचा दळफळाट झालेला आहे त्यांच्यात विकृत प्रवृत्तीने हे कृत्य केलं आहे असं म्हणायला काय म्हणणं ठरेल शिवसैनिक थोडेसे नाराज आहेत आणि संतप्त सुद्धा आहेत आम्हाला आदेश म्हणून आम्ही काही करत नाही नाही तर त्या शिवसैनिकांना काय शिवसैनिक संतप्त आहेत शिवसैनिकांमध्ये चिड आहेत पण आपल्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जाणून बुजून सामाजिक व्यवस्था बिघडवण्याचं ते कपटकारस्थान सध्याचे राज्यकर्ते करतायत हे दिसून आलेलं आहे म्हणजे वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना उचकवायचं आणि एकमेकाच्या विरोधात लढायला लावायचं ही सध्याच्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची जी दुष्ट खेळी आहे त्याला कोणी बळी पडू नये अशा पद्धतीचं आव्हान माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेबांनी दिलेलं आहे